लका लय चोराच्या पोटचा निघाला लका. घरातनं देवळीतनं घंटी घेऊन आला वैर माझीन वरनं म्हणतोय तुझी नाही घंटी मी एकात आणली. एवढा जागीरदार आहे वैर. हा बाब्या असा चोऱ्या करायचा निबार धपकावला एका धपक्यातच पाडेल. मग लय झालंय तुझं. वरनं गोराखतोय वैर मला. हा पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की काय लायकीचा आहे ती तू.
तुझं पाय येतात सर बघ लवकर.
बायको तांब्या भरून देते का तुला?
कुत्रा दिसत नाही, पाय येतात.
नाही तर डांगडिंग करतो उलट बोलतो या. घंटी दे नाही तरी एका जनाट्यात पाडेल. मग लय झालंय तुझं. कुठनं येते ते काय माहिती. अहो लय भांडावलंय तरी मंडळी मला म्हणलेली तसल्या नाचक्याला नका जवळ करू, पण मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, हाय आपल्यातलं, पण लका लय नाटकं.
ऐ फेकाड्या, इंटरव्ह्यूसाठी ती मीडियावाली लोक आलेत बघ. तुझा कालचा 12 फुटी मगरीचा थरार सांग आता त्यांना.
आईच्या गावात मामाच्या इंटरव्ह्यूसाठी मीडियावाले आल्यात होय.
काळू मामा, इंटरव्ह्यू देताय ना?
मी काय घाबरतोय का काय इंटरव्ह्यू द्यायला? देतो की मग. अहो काय सांगायचंय, जसा पाण्यामध्ये मी सूर टाकला तशी 12 फुटी मगर आली ना माझ्या अंगावर धावून.
मोती ये ये ये.
माझा पाय धरला तिने आणि खोल पाण्यात आतमध्ये मला तिने ओढत ओढत नेलं. मी तर लय घाबरलो पहिल्यांदा, पण म्हणलं नाही, पाण्यातून जर जिवंत बाहेर यायचं असेल तर मगरीशी दोन हात केलेच पाहिजेत आपल्याला. हे मी तिच्या शिपटीकडनं झालो आणि शेजारीच बाला मोठा खडक होता. आणि मग काय अंगामध्ये माझ्या धडाकेबाज शिरला. हे दे दानादन दे दानादन दे दानादन. खडकावा आपटल्यावर असा काय मगरीचा थरथराट झालाय म्हणून सांगू.
तुझं पाय येतात सर बघ लवकर.
रक्तच रक्त, अख्खी नदी लाल झाली होती.
कुत्रा दिसत नाही, पाय येतात.
सगळा गाव नदीवर लोटला होता की नदीचं पाणी लाल का झालंय म्हणून बघायला. बाया 2 दिवस येत नव्हत्या नदीवर धुनी धुवायला, कारण पाण्यात पांढरा शर्ट घातला की लाल होऊनच बाहेर निघत होता.
मग ती मारलेली मगर तुम्ही पाण्यातून बाहेर नाही काढली का?
अहो तेच तर सांगतोय ना, मगर पहिली फाडली मी, मग तिचे बारीक बारीक तुकडे केले. ए भले मोठे मासे गोळा झाले तिथं. मग काय मासे आयते आलेली दावत सोडतील होय. अख्खी 12 फुटी मगर खाल्ली ना माशांनी.
कुणी प्रत्यक्षदर्शी नव्हते का?
प्रत्यक्षदर्शी होता ना एकजण, आमच्या समोरच्या सोसायटीतला देशमुखाचा पिंट्या. तो नदीवरच होता त्यावेळेस. तो एवढं बी म्हणला की मामा तुम्ही 23 सेकंद पाण्याच्या आतमध्ये होता, पण ते लाल पाणी बघून तो चक्कर येऊन जो पडला त्याला पुण्यातल्या ससून रुग्णालयातच दाखल केला. तो अजूनही शुद्धीवर नाही आलेला.
पप्या, जरा दरवाजाच्या मागचं पायतान आण रे माझं.
बया.
आईला ह्या पप्पांना गावभर शोधून शोधून दमलो मी. पक्क्या खोटारडे आहेत. मम्मीला म्हणले शिकारीला जाऊन येतो, आज मस्त चमचमीत काहीतरी खायला घेऊन येतो. बघितलं का तांगड्यावर करून कसे उताने पडलेत ते. ती मम्मी दिवसभर काम करून करून दमून जाते बिचारी. पप्पा उठा की, झोपेतच वाघाने खाऊन टाकलं तरी कळायचं नाही तुम्हाला.
मोती
आओ मेले का काय?
ए कोण आहे रे?
मोती.
माझ्या जीवा उठलंय, मस्ती आली काय?
हो पप्पा, मी तुमचा पिंटू आहे. काय हो पप्पा, जंगलाचे राजे आहेत ना हो तुम्ही, असं उताना पडायला शोभतं का तुम्हाला?
ऐक, आईला चांगली झोप लागली होती. हे कार्ट कुठनं आलं वास काढीत काढीत माझ्या माग? तुला मम्मीने पाठवला का?
मम्मी म्हंटली, तुझा बाप कुठं उलटलाय ते बघ आणि घरी घेऊन ये.
मम्मी असं बोलली होय रे? आईला गरीदारी नको नको केलं या बाईनी.
पप्पा, घरी चला आता.
चल बाबा.
मम्मी, मम्मी, मी पप्पांना घेऊन आलो.
बया, बिनकामाचा नवरा आहे पिंटू तुझा बाप. रिकामा चालाय तसाच हात हलवत बोंबलत.